ब्लाऊज मी शिवायला घेतला, एक बाही जोडली आणि मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं, म्हटलं चला आरीवर्कचं ब्लाऊज आपण स्टिचिंग करतोय तर आपण मैत्रिणींसोबतसुद्धा नक्कीच शेअर करू, जेणेकरून शिवायला सोपं असतं पण बऱ्याच मैत्रिणींना भीती वाटते आरीवर्कचं ब्लाऊज स्टिचिंग करायला. तर म्हटलं चला मग तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठीमध्ये निर्मला फॅशन मराठीमध्ये अगदी मनापासून स्वागत करतीये. तर बघू शकता मी एक बाही इथं संपूर्ण जोडत आणली आणि त्याच्यानंतर मी हा ब्लाऊज जो आहे व्हिडिओ शूट करायला घेतला. तर इथं एक बाही जोडल्यानंतर आता दुसरी बाही मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने जोडायचं आहे म्हणून. आरीवर्कचं ब्लाऊज हे साडीमध्ये निघलेलं आहे. तर ह्या साडीमध्ये साडी जी होती ती पिकोफॉल झालेली आहे आणि ब्लाऊज जो आहे तो आपण इथं स्टिच करतो आहे. तर मी संपूर्ण जेवढी पण बाहीला डिझाईन होती तेवढी मी इथं घेतली. दहा इंचाची बाही आहे ही डिझाईन. तर तुम्ही बघू शकता आता जिथं पण आपलं वर्क आहे त्याच्या खाली मी अर्धा इंचाने टीप मारून घेते अस्तरवरती आणि पूर्ण असं तंतोतंत आपल्याला, कारण की काय होतं आरीवर्कच्या ब्लाऊजला सुयासुद्धा ह्या तुटतात, तर त्यामुळं इथं आपल्याला टीप मारता येईल एवढं मी इथं जागा शिल्लक ठेवलेली आणि त्याच्या एकदम कडेने अशी टीप मारून घेते. तर पहा अशा पद्धतीने टीप मारून घेतली मी बाहीला. आणि या इथं काय करते, इथं वरतून टीप मारतीये मी, खालच्या साईडने अस्तर जे आहे ते व्यवस्थित दिसतंय थोडंसं, तर त्याच्यानुसार आपण वरतून टीप मारली, कारण की खालून आपल्याला मणी वगैरे फुटायला नको, वरतून आपण थोडासा दाबा वर खाली करून टीप मारू शकतो. त्यामुळं मी इथून तर या पद्धतीने आपण बाही जोडून घेतली, पाहू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर फ्रंट पार्टला पण डिझाईन आहे, बॅक पार्टला पण डिझाईन आहे. तर तुम्ही बघू शकता ही बॅक पार्टची डिझाईन आहे. तर ही बॅक पार्टची डिझाईन तुम्ही बघू शकतात, ही जी दुकानातून साडी घेतलेली आहे किंवा ती कंपनीने जे वर्क तयार केलेलं आहे ह्या वर्कला अगोदरच थोडंसं नॉर्मल तिरकं पण तिरकी पण डिझाईन आहे, पण आता इथं आपण काही करू शकत नाही, जशी डिझाईन आहे मी तशीच घेतली, कारण की एक साईडनी सरळ करायला जावं तर एक साईडनी ती काय होईल, तर एक साईडनी कपडा दिसल, एक साईडनी डिझाईन जास्त कमी होईल आणि एक साईडनी कपडा जास्त दिसल. तर मग मी आहे अशीच घेतली, कारण आपण त्याला काहीच करू नाही शकणार. तुम्ही बघू शकता थोडीशी तिरकी पण आहे, तर मी मधला सेंटर धरून घेतला. इथं मधला सेंटर धरून घेतल्यावरती आता बघा एकदम तंतोतंत जेवढी गळा अरुंदी आपल्याला घ्यायची इथं तेवढी घेतली आणि बॅकचा अस्तरचं मधला सेंटर आणि ब्लाऊजचा सुद्धा मधला सेंटर ठेवून घेतला. आता मी इथं पिना लावून घेणार आहे, म्हणजे आपला पार्ट जो आहे तो कुठं सरकायला नको. सुईच्या येणे ना मी हे करून घेतलं.
तुम्हाला व्हिडिओ मध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही पण वर्कचे ब्लाऊज स्टिचिंग केलेले आहेत का, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ युजफुल वाटतात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, लाईक केल्यामुळं व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. व्हिडिओला लाईक केल्यामुळं अजून मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचायलासुद्धा मदत होते, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आता इथे वरच्या साईडने आपल्याला डिझाईन जशी दिसतीये त्या पद्धतीने मी वरतून टीप मारते, अस्तर खालून घातलं कारण की, आणि इथं या ब्लाऊजची ना तुम्हाला खरं सांगते चौवेचाळीस साईजचं ब्लाऊज होतं हे, आणि उंची जी होती ती संपूर्ण पंधरा प्लस एक इंच सोळा इंच उंची होती. तर या पद्धतीने घेऊन मी इथं ब्लाऊजचं जे काय डिझाईन होते डिझाईनच्या वरसुद्धा दोन एक इंचाने मी इथं उंची वाढवलेली आहे, कारण की हे ब्लाऊज जर आपण डिझाईनच्या एवढंच घेतलं असतं उंचीला तर हे उंचीला कमी बसलं असतं, आणि चौवेचाळीस साईज म्हटलं तर उंची पण भरपूर येते. तर तुम्ही बघू शकता गळासुद्धा खूप डीप होणार आहे, डिझाईनसुद्धा त्यांनी खूप अशी काठावर दिलेली आहे, एकदम डीपमध्ये ही डिझाईन दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हे असतं पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपण आत ब्लाऊजवरून टीप मारून घेतली तर इथं टीप मारायलासुद्धा सोपं गेलं. आणि डिझाईनच्या कडेकडेने जेवढा आपला दाबा त्या साईडला बसल त्याच्या साईडने अशी टीप मारून घेतली मी एकदम. जेवढा पण दाबा आपला, मी इथं ए सिंगल दाबा दाबा पण वापरलेला नाही आहे, इथं सिंगल आपला जो काही डबल दाबा असतो मशनीचा त्या दाब्यावरच मी इथं काय केलं आहे हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आणि इथं कट लावून घेतले थोडे थोडे. तर पलटी केल्यावर तुम्हाला बरोबर इथं कळणार आहे आपल्याला टीप मारायलासुद्धा थोडीशी जागा ठेवायची आहे म्हणून. सिंगल दाबा असेल तर एकदम भारी पण लावता येतं, जेणेकरून आहे ना जागा जास्त शिल्लक राहत नाही, जे काय तुम्हाला गळ्याच्या कडेने दिसतंय ते. पण आपण इथं डबल दाब्यानेच मी इथं हे केलेलं आहे आणि व्यवस्थित आता हा कपडा आतमध्ये बघा फोल्ड करून मी इथं टीप मारून घेते आहे. तुम्ही बघू शकता डिझाईनच्या वर सुद्धा किती कपडा शिल्लक आहे, म्हणजे शोल्डरवर किती कपडा, कारण की ह्या ब्लाऊजची उंची जी होती ती भरपूर होती. ह्या ब्लाऊजला उंची कमी घेतली असती तर ब्लाऊज जो होता तो चांगला वाटलाच नसता, कारण की डिझाईन ही खूप तेरा साडेतेरा इंचाची एवढी उंचीचंच होता फक्त, आणि कस्टमरचं साईज जी होती ती चौवेचाळीस होती आणि त्याचबरोबर चौवेचाळीस साईजचं होतं आणि त्याचबरोबर उंचीसुद्धा ही पंधरा इंचाची होती. तर त्यामुळं आपल्याला इथं उंची वाढवावी लागली आणि गळासुद्धा मग त्यांचा जो साडेचारचा होता तो साडेतीनचाच झाला, डीपमध्ये गेला, पण काही अडचण नाही.
ब्लाऊजसुद्धा त्यांना खूप छान बसलेला आहे. हा ब्लाऊज मी म्हटलं जो होता तो दोन दिवस अगोदरच मी व्हिडिओ शूट करून ठेवला, पण टाकण्यासाठी वेळच भेटला नव्हता. तर म्हटलं चला आज मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते म्हणून. तर बॅक पार्ट आपला रेडी आहे, पाहू शकता. आता आपण इथं घेतला फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्ट करता फ्रंट पार्टला टिप मारताना सुद्धा त्याच पद्धतीने जसा आकार आहे वर्कचा सेम तसंच आपण इथं घेणार आहे हे काय म्हणता गळा. तर इथं मी सगळ्यात पहिलं काय केलं, ब्लाऊजच्या वरतून अस्तर ठेवलं आणि जिथपर्यंत ते वर्क आहे त्या वर्कच्या कडेकडेनी खडूनी मार्क करून घेतलं, म्हणजे आपल्याला व्यवस्थितरित्या दिसेल बघा या पद्धतीने. किंवा तुम्ही ब्लाऊजचं जसं आपण बॅक पार्टला टीप मारली त्याच पद्धतीने गळ्याला सुद्धा टीप मारू शकता. तर या पद्धतीने इथं मी थोडे कट लावून घेतले आणि हा गळा इथे पलटी मारून घेतला आणि याच्या कडेकडेने अशी टीप मारून घ्यायची. तर आपली इथं टीप मारून झाली पहा. आता आपण खालच्या साईडने पण एक टीप मारून घेऊ, दाब टीप देऊन घेऊ. आता साईडने जे आहे इथं आपण अस्तर याला जॉईंट करून घेऊ. तर हुकलुकला सुद्धा इथे भरपूर जागा होती लावण्यासाठी, त्याच्यामुळे खडी वगैरे काही येत नव्हती त्याच्या खाली. तर साईडचा मी इथं कपडा कट करून टाकलेला आहे. तर बघू शकता किती छान आपलं इथं एक साईडनीच वर्क होतं आणि आपण फ्रंट पार्टच्या डिझाईननुसार गळा काढून घेतला, बॅक पार्ट काढून घेतला, बाही जॉईंट करून घेतली आणि खूप छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. या ब्लाऊजमध्ये बाही खूप हेवी होती, खूप जड अशी वर्क असल्यामुळे खूप जड होती, पण कस्टमरला चौवेचाळीस साईजमध्ये आपण बघू शकता. कटिंग मी इथं शेअर नाही केलेली, पण मी इथं कटिंग जी होती ह्या ब्लाऊजची स्पेशल केली, कारण की ह्या ब्लाऊजचं शोल्डर वगैरे उतरायला नको, कारण की वयस्कर मावशी होत्या त्या आणि त्या म्हणे मला नॉड वगैरे अजिबात नको, आणि मी त्यांना म्हणत होते तुम्ही नॉड टाका म्हणून, तर त्यांनी नॉड ही अजिबात टाकली नाही, तरीही आपलं ब्लाऊजचं शोल्डर वगैरे अजिबात उतरलेलं नाही आहे. तर खूप छान असं ब्लाऊज त्यांना बसलेलं आहे आणि इथं मी हे ब्लाऊज इथं जॉईंट करून घेते आता फ्रंट पार्टचं. आणि हे बघा आपला एक फ्रंट पार्ट जो आहे तो पार्ट जोडून झाला. इथं मी एक दाबटीप देऊन घेते.
इथं थोडासा मी नाही तर टक्स मारून घेते. हे मी माझ्या प्रत्येक कटिंगमध्ये करत असते. जर तुम्ही माझी पट कटिंग प्रिन्सेस कटची फॉलो करत असाल तर तुम्हाला इथं टीप ही मारायची आहे. परत इथंसुद्धा तुम्ही टीप मारू शकता फिटिंग साईडला, याने पफ जो आहे तो खूप सुंदर असा येतो आणि फिटिंगला पण ब्लाऊज खालच्या साईडने खूप छान बसतो. आणि दुसऱ्या पण बाजूचा आपण इथं ही कटोरा पार्ट जो आहे तो जोडून घेतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुमच्यासाठी काही युजफुल व्हिडिओ आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा ही इथे आपण ब्लाऊज संपूर्ण तयार करून घेतला आणि खूप सुंदर असा दिसत होता. संपूर्ण ब्लाऊज मी स्टिच करून घेतला. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका ताईंच्या कमेंटसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.